रामटेक शहराच्या मध्यवर्ती बसस्टॉपवर भरदिवसा शेकडो लोकांच्या नजरेसमोर एक 60 वर्षीय वृद्ध महिला फसवली गेली. सौ मीराबाई शामराव भोयर, वयवर्ष 60, राहणाऱ्या मारोडी गावातील या महिला दिनांक 12 मे रोजी आपल्या पतीसह काचूरवाही जाण्यासाठी रामटेक बसस्टॉपवर पोहोचल्या. त्याचवेळी एक अनोळखी महिला जवळ येते आणि अत्यंत विश्वासार्ह आवाजात सांगते, मी अंगणवाडी सेविका आहे, तुझे बँकेचे आणि सरकारी पैसे काढून देते. एवढंच नाही तर ती पुढे म्हटली, माझ्या कामासाठी 7000 रुपये दे. प्रश्न इतकाच आहे, कोण आहे ही सेविकाचे रूप घेऊन लुटणारी महिला? पैसे नसल्याचं सांगितल्यावर ती महाठग बिनधास्त म्हणाली, तुझं मंगळसूत्र दे, मी 10 मिनिटात येते. आणि आपल्या भोळ्या मनाने मीराबाईने गळ्यातील 9 ग्रॅमचं सोन्याचं मंगळसूत्र आणि 600 रुपये तिच्या हाती दिले, पण ती परत आलीच नाही. हा निव्वळ चोरीचा प्रकार नाही, हा आहे विश्वासाच्या गळ्याचा वेठबिगार शिरच्छेद. काय आपल्याला विचारायचं नाही का? अशा महिलांच्या सुरक्षेसाठी यंत्रणा आहे तरी का? शेकडो CCTV असून सुद्धा लुटमार करणारे इतक्या बिनधास्तपणे फिरतायत तरी कशामुळे? या प्रकाराची तक्रार 14 मे रोजी रामटेक पोलीस स्टेशनला दिल्यावर पोलिसांनी प्रकरण गांभीर्यानं घेतलं. पोलीस निरीक्षक आसाराम शेट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकानं केवळ 24 तासात कारवाई करत आरोपीला अटक केली. निशिगंधा उर्फ ज्योती गोपीचंद रामटेके, वयवर्ष 55, राहणार कट्टीपार, जिल्हा गोंदिया. ही महिलाच मीराबाईंना लुटणारी निघाली. तिच्याकडून एक सोन्याचं पदक आणि तब्बल 107 सोन्याचे मणी जप्त करण्यात आले. म्हणजे या महिलेनं फक्त एकच नाही, अनेक महिलांचा असा विश्वासघात केला असल्याची शक्यता आहे. या कारवाईत उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते, पोलीस निरीक्षक आसाराम शेटे आणि त्यांचे पथक अमोल इंगोले, नारायण भोयर, उमेश गाडवे, अर्पित पशिने, मंगेश सोनटक्के, आतिश गाडवे, शिवशंकर भोयर, योगेश कुईटे, सुनील हरकाळ यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. रामटेक पोलीस ठाण्याला जेव्हापासून आसाराम शेटे यांच्यासारखे पोलीस अधिकारी मिळाले तेव्हापासून अनेक प्रकारच्या गुन्हेगारीला आळा बसलाय. त्यांच्या कारकिर्दीत दारू, जुगार, सट्टा यांसारखे अनेक अवैध धंद्यांना त्यांनी विराम देखील लावलाय. सध्या रामटेक बस स्थानकाचे नव्यानं बांधकाम सुरू असून परिसरातील सर्व CCTV काढण्यात आले असल्याने असे गुन्हे वाढत असून आगार प्रमुखाने परिसरात CCTV लावण्याची विनंती करण्यात आली आहे. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.